उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गोरगरीब कष्टकरी महिलांना अपुरे कागदाअभावी योजनांपासून वंचित. राज्यात युती सरकारकडून महिलांसाठी मोठ्या प्रमाणात योजना कार्यान्वित करण्यात येतात, परंतु खरे लाभार्थी या योजनेपासून वंचित राहत असल्याचं धुळे तालुक्यात असलेले आर्णी परिसरातील लाभार्थ्यांना हा अनुभव आला आहे.
राज्यात अ, विविध प्रकारच्या योजना निघतात, जसं जे आता लाडकी बहीण योजना निघाली, बरोबर. त्याच प्रकारे जे आपले काही दुसरे अ, परिवार आहेत जे बाहेरगावी कामाला मजदूर जातात, जे दगड आता इथं बघतोय आपण दगड फो- फोडीचे जे अ, परिवार आहेत तिथं येऊन दगड फोडतात, त्यांचा व्यवसाय तो आहे. अशा पूर्ण अखंड महाराष्ट्रामध्ये असे भ- भरपूर विविध परिवार आहेत, काही जाती आहेत की आपल्या आपल्या कामासाठी ते जात राहतात, पण त्यांना पर्यंत ती योजना पोचत नाही. आणि बघायला गेलं ते प- त्यांना माहिती पडली म्हणजे ते एवढे लो- सरकारने डॉक्युमेंट दिले असतात, कागदपत्रे असतात की एवढे तुम्ही आणा, जमा करा. त्यांच्याकडे काय आधार कार्ड आहे तर बँक पासबुक नाही आहे, किंवा त्यांच्याकडे पॅन कार्ड नाही किंवा काही आधार कार्ड नाही, कोणत्या काही गोष्टी भरपूर प्रकार प्रमाण आहेत, पण ते त्या लाभमध्ये ते बसत नाही. मग स- नेमकं जे गरीब परिवार आहेत तेच त्या लाभ घेऊ शकत नाहीये, मग ती ती योजनाचा लाभ करून काय उपयोग? कारण की माझं मत आहे की प्रत्येक गरीब परिवाराला या लाभा लाभ मिळाला पाहिजे. खऱ्या अर्थाने ते लाभार्थी आहेत त्या परिवारचं, त्यांना तो लाभ मिळाला पाहिजे.
आर्णी येथील गोरगरीब कष्टकरी महिलांना अपुरे कागदाअभावी योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. शासनाने अशा महिलांसाठी विशेष शिबिर राबवून कागदपत्रांची पूर्तता करण्यात यावी व खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी आता जोर धरत आहे. सरकार महिलांसाठी निरनिराळ्या योजना आणून आर्थिक मदत महिलांना देत आहेत, परंतु खऱ्या लाभार्थी यापासून वंचित असल्याचे चित्र धुळे तालुक्यातील कष्टकरी महिलांना दूर असल्याचं पाहायला मिळत आहे.
पूर्ण महाराष्ट्रभरात लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजना सुरू आहे, परंतु काही असे मजदूर आहे की त्यांना ती योजना देखील माहित माहिती नाही, त्यांच्यापर्यंत ती माहिती नाही. आणि ते अं, त्यांचा असा पण आरोप आहे की आमच्यापर्यंत कोणी ही योजना आमच्या कानावर टाकलीच नाही. तर आपण त्यांना विचारा की काय. हा दादा, अं, मावशी, अं, लाडकी बहीण अं, लाडका भाऊ योजना सुरू आहे, तुम्हाला ती योजना माहिती आहे का?
नाही.
माहिती नाही.
नाही.
काय काय लागणार त्याला?
काय काय लागणार?
काय काय
त्याला अं, काही अं, राशन कार्ड म्हणा, उत्पन्न दाखला किंवा तुमचं आधार कार्ड, वोटिंग कार्ड असं ते लागेल तिथं. तुम्हाला ते तुमच्याजवळ आहेत का?
आहे ना, नाही ना, असं आधार कार्ड नाही, राशन कार्ड आहे, मतदान कार्ड नाही, बाकी आहे तर बाकी नाही.
बाकी आहे तर बाकी नाही बुवा असं. हा.
त्यांचा अं, त्यांचं म्हणणं एक आहे की आमच्याकडे काही कागदपत्र, अ, एक एक कागद असतो तो दुसरा कागद नसतो बुवा, असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु जे काहीतरी अ, सरकारी पदाधिकारी असतील त्यांनी असं काहीतरी अ, या लोकांना अ, नियम काढावा की जेणेकरून त्यांना कागदपत्र अ, लागणारे ते व्यवस्थितपणे त्यांना सांगू शकेल बुवा असं. अ, मला सांगा की लाडका भाऊ योजना जी चालू आहे, ते लाडका भाऊ बद्दल काय सांगा?
लाडका भाऊ योजना आम्हाला अजून माहित नाही, ते कसं कसं फॉर्म आहे, काय लागतंय ते काय नाही.
अ, लाडका भाऊ योजनासाठी अ, बारावी किंवा एम ए
आम्ही बारावी पहिली बी शिकले नाही तर आम्ही बारावी कुठून शिकू बाबा हो?
खरंच
बारावी योजनेसाठी आम्हाला अंगठ्या पात्रेला द्या ना तुम्ही. जो अंगठ्या टेकणार त्याला द्या ना पैसे. ते बारावी शिकेल ते काम काय करू, नोकरी करून घेणार. आम्ही काय नोकरी करणार त्याच्यात?
खरंच अ, एवढंच खरी अ, गोष्ट आहे की अ, लाडका भाऊ लाडका योजना, लाडका भाऊसाठी जर एम ए बी ए करावा लागत असेल, पण खरं जो हलाखीने एम ए बी ए पासून लांब असेल ही योजना त्याला खरं अ, अ, भेटणं महत्वाचं आहे. आवाज टीव्ही साठी Sandip Tribhuvan, धुळे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.